कोंडी गावामध्ये धनाजी भोसले यांच्यातर्फे प्रत्येक रविवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ जिजाऊ वंदना घेतली जाते.
तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजामाऊली गे तुला वंदना.
हॅलो हॅलो, शंभू पैलवान इथं आरती चालू आहे, या तुम्ही. इथं आपल्या इथं पुतळ्यापाशी अण्णा आहेत की इथं आलतो इथं, या या या.
राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून जिजाऊ वंदना झाल्यावर शालेय साहित्याचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आलं. यामध्ये नोटबुक, पेन्सिल, शार्पनर यासह इतर साहित्य वाटप करण्यात आलं. दरम्यान कोंडी गावामध्ये M I T V P U Solapur आणि अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विज्ञान मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचं उद्घाटन धनाजी भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध वैज्ञानिक प्रकल्प व प्रयोग सादर केले. मुलांमध्ये विज्ञानाची आवड वाढवणे आणि त्यांच्या विचारशक्तीला चालना देणे आणि प्रयोगाच्या माध्यमातून शिकण्यावर भर देणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. या प्रसंगी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. या कार्यक्रमास महालक्ष्मी इंदापुरे, माधवी मॅडम, पाटील मॅडम, नामदेव इंगळे सर तसंच अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशनचे दाते एम I T P यूचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.